मनमाडला वाहतूक कोंडीने सामान्य नागरिक त्रस्त. नाशिकच्या मनमाड शहरातून जाणाऱ्या इंदोर पुणे या राष्ट्रीय महामार्गावर सातत्याने वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. या राष्ट्रीय रस्त्याच्या दुतर्फा वाहनाच्या मोठ्या रांगा लागल्याचे दिसून येते. मनमाड मालेगाव मार्गावर चोंडी घाटात अपघात झाल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात जवळपास चार ते पाच किलोमीटरची रांग या राष्ट्रीय महामार्गावर लागली असून अनेक अवजड वाहने देखील यात अडकून पडली आहे. सकाळपासून सुरू असलेल्या वाहतूककोंडीमुळे रुग्णवाहिका देखील अडकून पडल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. गेल्या अनेक दिवसापासून या राष्ट्रीय महामार्गावर सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्याने सामान्य नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून स्थानिक वाहनधारक तीव्र नाराजी व्यक्त करत आहे.